मित्रांनो, आता ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये वायदी विषय हा इतका वाढलाय की गरिबाचा एखादा बैल जर पळत असेल तर त्या बैलाला जर मोठ्यातनं पळायचं असेल किंवा मोठ्या बैलाचा पैरा पाहिजे असेल तर वायदी मागितली जाते. आणि त्यामुळं काय होतं, तो गरीब काय एवढे पैसे देऊ शकत नाही. त्यामुळं तो बैल गरिबाचा जो पळणार असतो तो बैल राहतो अंधारात. आणि <clears throat> त्यासाठी आपल्याला मला भरपूर लोकांच्या कमेंट्स किंवा कॉल आले की तुम्ही काहीतरी करा, वायदी बंद झाली पाहिजे. कारण ही जर वायदी बंद झाली नाही पाहिजे तर गरिबाची बैल अशी दावणीला राहतील. त्यासाठी आज आपण एक प्रयत्न करणार आहोत त्या व्हिडिओच्या माध्यमातून की वायदी बंद झाली पाहिजे आणि गरिबाची बैल जी पळणार आहे ती उजेडात आली पाहिजे. तर दादा, आता हे वायदीचं प्रमाण वाढलंय, ते बंद करायसाठी काय केलं पाहिजे लो?
ना मग आपण वासरं सरळ थांबवा, बाजारात विकलेली अंगी लागते.
हा. हा.
अहो घर जळते या, कष्ट करून रानात दिवसभर कष्ट करायचं आणि लय पश्चाताप होतोय वायदी द्यायचं म्हणलं तर.
हा. हा.
आज आम्ही आलोय कुठनं, डिस्कळवरनं, फलटण तालुक्यातनं.
हा.
फलटण तालुक्यातनं येऊन जर आम्हाला भाडं लागलं 5,000 रुपये, बैलाला जर 10,000 रुपये द्यायचं तर आमची काही एवढी परिस्थिती नाही ना.
हा.
आता ह्यो बैल गोरेगाव वांगीतला चॉकलेट पळतोय बघा, ती आपली सर्वसामान्य माणसं आहे ती. त्यांना म्हणलं बाबा आपलं पळूया का, तर ते बी आपली म्हणली पळूया. काय नाही म्हणजे वायदी अशी कुठेतरी थांबवली पाहिजे, नाही तर लय बरबाद ह्यो खेळ संपणार आहे थोड्या दिवसात.
वायदीचं काम मोठ्या माणसांचं.
पण काय केलं पाहिजे बंद व्हायसाठी, काय केलं पाहिजे?
ही काय वासरं ऐकली पाहिजे गरीब माणसाने.
ऐकली पाहिजे ती वासरं, पळवून उपयोग नाही.
काय ठेवून काय फायदा आहे? 20 आणि 25,000 एका एका मैदानात घालवायचं म्हणल्यावर गरीब माणसानं घर कितपर्यंत जावायचं?
ठेवून काय उपयोग?
पण ती बंद व्हायसाठी काय केलं पाहिजे?
काय तर बंद होण्यासाठी काय करणार आहे बाबा का?
म्हणजे दिलीच पाहिजे, दिली नाही पाहिजे पुढच्याला का काय?
तुम्ही कुणीच वायदी देऊ नका, चट बैलवली आपल्याला बैल देतील.
हा.
तुम्ही आपण काय करतोय मुळात, मी वायदी नाही दिली की तुम्ही देताय, तुम्ही नाही दिली की ह्यो देतोय, त्यामुळे बैलवाल्याला माहितून गेलं, ह्यो नाही तर त्यो, त्यो नाही तर ह्यो.
हा. हा.
तुम्ही कुणीच वायदी देऊ नका, ऑटोमॅटिक बैलवली कुठं जाणार नाही ती. जे चांगलं वासरू पडतं त्या वासराला ऑटोमॅटिक बैल मिळणार. तुम्ही कुणीच वायदी देऊ नका.
अहो, एवढी वासरं पळून आता आपल्याला बैल नाही फुकट.
तुम्ही एका मतानं सगळ्यांनी ठाम राहावा, 100% सरळ चालेल.
म्हणजे वायदी त्यांचं म्हणणं आहे द्यायचीच नाही, म्हणजे ऑटोमॅटिक बंद होती.
कुणाला द्यायचे नाही वायदी. तुम्ही थांबवा ना, मी नाही देऊन द्या, तुम्ही नाही देऊन द्या, ह्याने नाही देऊन द्या, ऑटोमॅटिक बैलवाला आपल्याला बैल देतोय.
दादा, वायदीमुळे काय नक्की चाललंय? गरिबांचं म्हणजे बैलांना पैरे भेटतात का?
वायदीमुळं गरिबाच्या बैलाला पैरं भेटत नाही.
हा.
आणि हे लहान लहान जे शेतकरी आहेत बैल पळवणारे, यांनी नाद बंद करायची वेळ आणलेली आहे वायदीवाल्यांनी.
हम्म. हम्म.
तर ही त्यांनी करू नये अशी माझी एक ठामपणे इच्छा आहे की वायदीचा हा विषय करू नये त्यांनी.
हम्म. हम्म. हम्म.
मी एक सामान्य शेतकरी आहे, माझी दोन बैल आहे ती.
हम्म. हम्म.
ह्या खोंडाला बैल दिलाय मी, तसा दिलेला आहे मागून, त्या माणसाला विचारून बोलवून विचारा, तसा बैल दिलाय मी.
हम्म. हम्म.
हाय असा बैल फुकट दिलेला आहे त्याला. वायदी कोणी घेऊ नका.
वायदी आता बंद कराय काय केलं पाहिजे लोक?
आता बा ज्याच्या त्याच्या प्रश्न, इच्छेचा प्रश्न आहे तो. आपण काय सांगणार? आपण काय सरळ मार्गी माणसं आहे, शेतकरी माणसं आहे, आपण काय सांगणार यासनी? आपण काय बोलू शकत नाही, त्यांची बैल आहेत, काय बोलणार आपण त्यासनी?
बंद झाली पाहिजे वायदी.
बंद झाली पाहिजे वायदी. वायदी ही नको, वायदी ही शब्द नको आहे.
नाही तर शेत हा.
आणि वायदी कुणी कोणाची घेऊ नये. आज त्याचा जर समजा खोंड असला तर उद्या तो का पाळणार नाही? तो पाळायला की तुम्हाला मागाय त्याला जाणारच की तुम्ही. त्यावेळी तो सुद्धा म्हणणार आहे मला 30,000, 35,000, 40,000 वायदी द्या म्हणून.
हा बरोबर.
म्हणू नका कोणी, वायदीचा विषय सोडून टाका.
दादा, आता हे वायदीचं प्रमाण वाढले तर वायदी बंद व्हायसाठी काय केलं पाहिजे लोक?
वायदी होय बंद होण्यासाठी आता काय केलं पाहिजे तर सगळ्यांनी त्याच्यावर काहीतरी ते एकमत होऊन ते रोज वायदी बैलच पळवायचा नाही, वायदी बैलच पळवायचा नाही आणि ज्या बिगर वायदीचं आपापल्यात पैर करायचं. म्हणजे जो वायदी मागतोय त्याला बैलच कोणी घालायचा बी नाही आणि त्याला द्यायचा बी नाही. बिगर वायदीवाल्या लोकांनी बाबा तू ज्यादा पळतोय, मी कमी पळतोय, तुझा बरा पळतोय, माझा बरा पळतोय, अशातनं ती वायदी पैर झालं पाहिजे, तर ती कुठं तर थांबेल.
तर दादा, आता वायदीचं प्रमाण वाढले, वायदी विषयी काय सांगचाल हो तुम्ही?
वायदी घेणाऱ्यांना माझ्या अंदाजाने घेऊच नाही.
हा.
वायदी घेऊन बैल पळत नाहीत.
हा.
वायदीचं काम कशी, पैसा पोट भरण्याची काम आहे ती, बाकीच काय. बारके वासरवाले पाक जारी आले ते, म्हणून वायदी घेणाऱ्यानं घेऊ नये असं माझं मत आहे.
हम्म.
मी जवळजवळ आता 15 वर्ष गाड्या पळवतोय.
हम्म.
मी एक नंबरचा ड्रायव्हर होतो.
हम्म.
JP भाऊंच्या गाड्या पळवल्या, माझी स्वतःची पळवली.
हम्म.
माझ्या एक नंबरच्या फायनल 351 आहे ती.
हम्म.
मग 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर किती आहे तिचे दादच नाही.
वायदीविषयी तुम्ही काय सांगचाल? काय म्हणजे वायदीमुळे काय व्हायला चाललंय आता क्षेत्रात?
वायदीमुळं ह्या गरिबांचे नुकसान घ्यायला लागल्या आणि गरिबाची बैल पळना ती वायदीमुळं बांधून राहते ती, म्हणून घेणाऱ्यानं वायदी घेऊ नये असं माझं मत आहे.
हम्म. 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 राजू शेठ, आता काय झाले माहित आहे का, क्षेत्रात, बैलगाडी क्षेत्रात गरिबांची बैल पाळतात, पण वायदीमुळं पायराच भेटत नाही. बैल पळतोय पण जो तो वायदी मागतो, त्याबद्दल काय म्हणजे काय आता आवाज उठवला पाहिजे आपल्या गरीब शेतकऱ्यांनी, काय सांगचाल?
हो, 100% आवाज उठवायला पाहिजे. म्हणजे आता अशी गरिबांची किती ती बैल येते, किती आता टॉपला पळतात, पण एक वायदीमुळे, आणि वायदी म्हणजे 40 आणि 50 हजार रुपये आज एक शेतकरी कुठून आणून देणार?
हम्म. हम्म.
40,000 रुपये वायदी आणि निम्म बक्षीस हे शेतकऱ्यांचं नाहीच ना.
हा.
शेतकरी कमवणार तेव्हा मैदान करणार.
हम्म.
यामुळे ती वायदीची बंदच व्हायला पाहिजे. तेव्हा कुठेतरी ह्यो नाद चालत नाही तर ह्यो नाद थोड्या दिवसासाठी आहे, नाद ह्यो पुढे टिकणार नाही. त्यामुळे सगळ्या बैलगाडीवाल्यांनी होईल तेवढं वायदीचं प्रमाण बंद करावं आणि एक शेतकऱ्यासनी बैल द्यावं, म्हणजे शेतकऱ्यांची बैल पुढे येतील. अशी 80% शेतकऱ्यांची वासरं आहे ती की जे आता टॉपला जाऊ शकतात, पण या वायदीमुळे ना आज ते मागं आहे ती त्यांची पैशाची कपॅसिटी नाही की ते कोणाला 30-40 हजार देऊ शकतात.
तर तुम्ही काय सांगचाल आता वायदीमुळं काय झाले, गरिबांना पळतेत वासरं पण पायराच मिळत नाही.
नाही, मोठी लोक कोण बैल देत नाहीत. गरिबांना आपली हलकी हलकी बैल काढून करायला पाहिजे शर्ती.
आता दादा ही वायदी विषय लय वाढला ह्या क्षेत्रात, गरिबांच्या बैलाची नुकसान व्हायला लागली, बैल पाळतात तरी. तर काय केलं पाहिजे बंद व्हायला वायदी?
वायदी बंदच झाली पाहिजे. पहिली वायदी घेत नव्हती माणसं. आता बी ह्या पोराठोरांनी वायदी देऊ बी नाही पाहिजे, दिली बी नाही पाहिजे आणि माणसानं पुढच्या घेतली बी नाही पाहिजे. आपला शब्दावर बैल द्यावा अशी आमची बी इच्छा आहे.
काय केलं पाहिजे वायदी बंद व्हायसाठी?
अहो देते ते म्हणल्यावर माणसं घेणारच की.
हा, पण
समोरच्यानं दिलीच नाही तर ते घेणारच नाही.
म्हणजे दिलीच नाही पाहिजे.
दिलीच नाही पाहिजे वायदी. माझं तर म्हणणं असं आहे की पुढच्यानं वायदी दिलीच नाही पाहिजे.
दिली नाही तरी बंद होईल.
दिली नाही तरच बंद होईल.
म्हणजे वायदी जर दिली नाही कोणी कुणाला तर ती बंद होणार, नाहीतर बंद होणार नाही.
बंद होणार, बंद नाही तर बंद नाही होणार. दिली तर माणूस घेणारच, असं आहे ना.
म्हणजे पुढच्यानं द्यायचीच नाही.
हा, दिलीच नाही पाहिजे.
मागितली तरी द्यायची.
बैल आपल्या तोला मोलाचा बघायचा आणि पायरा करायचा. असं जर चाललं तर गाडी क्षेत्र अतिशय व्यवस्थित चालेल, असं माझं म्हणणं आहे.
तर दादा आता हे वायदी विषय लय चाललाय, वायदी बंद व्हायसाठी काय केलं पाहिजे रो?
आता वायदीचा असा विषय आहे का नाही की आदत जी बैल आहेत त्यांना पळवण्यासाठी मोठा बैल घ्यावा लागतो. मग त्या बैलांना पळवण्यासाठी जी मोठीवाले आहेत ती पैसे घेतात, पण ह्यात गरीब शेतकऱ्यांचे ह्यात भरपूर हाल होतात. मोठावाला हा मोठाच होत चाललाय आणि छोटावाला छोटाच राहत चाललाय. त्यामुळे वायदी हा प्रकार खूप वाईट आहे आणि तो बंद झालाच पाहिजे.
काय केलं पाहिजे वायदी बंद व्हायला?
वायदी बंद होण्यासाठी एकमेकाला सहकार्य केलं पाहिजे. वायदी दिली बी नाही पाहिजे आणि वायदी घेतली पण नाही पाहिजे. हा मेन मुद्दा आहे. पण ते कसं होतंय, बैल उजेडात आणण्यासाठी वायदी हा देतात. काय बोलतात, एक जण बोलतो मी माझ्या बैलाला वायदी दिली, मग मी घेतलं तर त्यात वाईट काय, हा प्रकार होतो. मग हा कुठेतरी थांबला पाहिजे.
म्हणजे घेतली पण नाही पाहिजे आणि दिली बी नाही पाहिजे तर बंद होईल.
दिली पण नाही पाहिजे. हा, नाही घेणारे काय बोलतात की आम्ही अगोदर वायदी दिलेले आहे, मग आम्ही घेतली तर त्यात वाईट काय. त्यामुळे वायदी दिली पण नाही पाहिजे आणि वायदी हे घेतली पण नाही पाहिजे. हा प्रकार बंद झाला पाहिजे, तेव्हा कुठं बैलगाडीला चांगलं वळण लागेल.
तर बाबा, आता वायदीमुळं चांगल्या चांगल्या वासरासने असं घरीच बांधून राहते ते या बैल, तर काय केलं पाहिजे बंद व्हायसाठी?
वायदीची पद्धती बंद झाली पाहिजे. परिस्थितीनुसार वायदी द्यायला परवडत नाही आणि गरीब शेतकऱ्याची बैल राहतात अंधारात. त्यामुळे वायदीवर हे बंधन आलं पाहिजे. तर गरीब शेतकऱ्याला परवडणारी ही गोष्ट नाही. एकतर मैदानाचा खर्च भरपूर होतो, गाडी भाडं बैलाचं, आणि त्यातनं वायदे जर 5 आणि 10 हजार द्यायचे म्हणजे तर ते शेतकरी देऊ शकत नाही. त्यामुळे गरीब शेतकऱ्याची बैल ही राहतात अंधारात. म्हणून ह्याच्यावर काहीतरी शासनानं आळा घातला पाहिजे.
आणि वायदी बंद केली पाहिजे.
आणि वायदी ही बंद झालीच पाहिजे अशी सर्वसामान्य शेतकऱ्यांची एक अपेक्षा आहे.
तर कल्याणीत आहे, आता वायदीचं प्रमाण वाढलंय, तर वायदीविषयी काय केलं पाहिजे लोक बंद वायदी व्हायसाठी?
बंद वायदी व्हायसाठी एकामेकाला पैरच द्यायचं नाही.
हा, म्हणजे
वायदी मागितली की पैरच द्यायचं नाही एकामेकाला. आणि जे वायदी गेल का नाही त्याला बैलच द्यायचा नाही. असं बैलगाडी मालकाने त्यासनी कळलं पाहिजे बैलगाडीवाल्यासनी. जे वायदी मागतो का नाही त्यांचा बैल असाच थांबवून बिगर वायदी न देईल असाच बैल जाऊन असला पाहिजे जो वायदी मागतो त्यांचा. आणि असं पहिले परंपरा कशी, एक बैल पळाला की 6-6 महिने एक वर्ष वर्ष गाडी फुटत नव्हती. आता कोण 7,000 दिलं की त्याच्या मागे जातो, कोण 9,000 दिलं की त्याच्या मागे जातो. ही वायदी अशी बंद झाली पाहिजे असंच माझं म्हणणं आहे.
दादा, वायदी बंद व्हायसाठी काय केलं पाहिजे लो?
वायदी ही बंद केली पाहिजे हो. का तर आपल्या गोरगरिबासनी म्हणजे परवडत नाही वायदीवर बैल पळवायला. हे आपला नाद आहे म्हणून आपण करतोय आपण हो नाद, पण कसं आहे आपल्याला मोठी बैल काय भेटत नाही, आता वायदी लय मागते. त्यामुळे आपण वायदी काय हे केलं नाही. म्हणजे आपण कधी आपला बैल एवढा मोठा आहे, पण कधी कुणाकडे रुपया घेतलेला नाही. जर एखादा म्हणला ना मला फेरा टाकाय देतोय का, घे चल लगेच, पण असं ही नाही, वायदी नाही कधी.
म्हणजे तुम्ही दिली बी नाही आणि घेतली बी नाही.
घेतली बी नाही देणार बी नाही.
आणि इथनं पुढे देणार पण नाही. मग बंद व्हायसाठी काय केलं पाहिजे?
बंद केलं झालं पाहिजे काहीतरी, बंद वायदी ही बंद झाली पाहिजे.
म्हणजे द्यायचीच नाही आपण, तर बंद होईल.
द्यायचीच नाही तर बंद होईल.
तर वायदी आता वायदीमुळे शेतकऱ्याला अडचणीत यायला लागली, तो गरीब शेतकऱ्यांचा खेळ आहे. तर वायदी बंद व्हायसाठी काय केले पाहिजे आपण सगळ्यांनी?
वायदी बंद होण्यासाठी पैर करतानाच वायदीचं काही बोलायचंच नाही. वायदी हा विषयच टाळायचा. वायदी हा देणारच नाही म्हणून सांगायचं. पळायला लागलं, घरची गाडी पळायला लागली तरी चालेल, पण वायदी हा विषयच घ्यायचा नाही.
हा, वायदीमुळे काय अडचणी यायला लागले ते?
वायदीमुळे चांगले बैल पळणारी वासरं असते ती त्यांना बैल मिळत नाही, ते नाहीत. वायदीवर माणसं चांगल्या बैलाचं मात्र करतात. पळणाऱ्या बैलाला कोणाबर बी पळावं लागतंय.
वायदी आता सगळी घेते ती, मग तुमचा पण बैल आहे, तुम्हाला असा कधी झाला का त्रास वायदीचा?
झालाय, खूप झालाय त्रास आम्हाला आतापर्यंत.
पण काय आहे, आता आपली पळती वस्तू, बैल पळतोय, पण पैशा वाचून आपल्याला थांबावं लागतं, कारण लोक देत नाहीत ना बैल असं.
म्हणजे वायदीमुळे बैल पळतोय पण पैरे भेटत नाही.
पैरं भेटत नाही, त्यामुळे आपल्याला घरचीच गाडी वगैरे म्हणजे पळवावं लागते.
वायदी ही बंद झाली पाहिजे.
ही बंद झाली पाहिजे वायदीमुळे, म्हणजे सामान्य माणसाला त्रास आहे वायदीमुळे, त्यामुळे वायदी बंदच झाली पाहिजे पूर्ण.
दादा, आता वायदीमुळे सगळीकडे असं झालंय की बैलाच पैरे भेटत नाही ती गरीब लोकांना बैल पळत असताना, तर ती बंद होण्यासाठी काय केलं पाहिजे हो?
काय आता गाडा मालक बैल मालकांनी का नाही, एक तर स्वतःच वासरू घेऊन स्वतःच्या बैलावर पळवा शिकलं पाहिजे. घरची गाडी ना वायदे ना कुणाला द्यायची नाही आणि घ्यायची नाही. हे जर केलं ना तर वायदेवाले ऑटोमॅटिक घरी वाचतील बघा. वायदी हा विषय असा झालाय, मोठ्यानं मोठ्याचीच वायदी घ्यायची, गरीबाला कोण वायदी देणार नाही आणि गरीबाकडे कोण घेतच राहणार आहे प्रत्येक जण. अशी कितीतरी बैल आहे ती वायदी देण्या मान बैला अंधारात येते की बैल माझा पळतोय पण त्याने पुढच्यानं वायदी दिलीच पाहिजे किंवा वायदी दिली पाहिजे. आता तिचं वासरू पळत असेल, बैल पळत असेल, ती वायदी देणार नाही. अशा कारणानं बैल अंधारात येते बघा.
दादा, आता वायदीचा प्रकार लय वाढलाय, त्यामुळे गरिबांचा बैल जरी पळत असला तरी त्याला बैल मिळत नाही वायदी दिल्याशिवाय, तर ते बंद करण्यासाठी काय केलं पाहिजे हो?
काय आता आपलं जोडीदारच बघायचं एखादा, त्याच्याकडंच बैल, त्याचा बैल आणि आपला बैल, बिगर वायदीचा असावा, असलाच बैल घ्यायचा बिगर वायदीचा.
म्हणजे वायदीवर पळावला नाही पाहिजे.
नाही नाही नाही, आमच्या आम्ही आपलं आपलं जोडी एकच आहे. भाऊ नात्यानं आपलं दोघाचा चालू बिगर वायदीचा.
म्हणजे वायदी द्यायचीच नाही.
आम्ही देतच नाही वायदी.
आणि घेत बी नाही.
घेत पण नाही, देत पण नाही, आणि कुणाचा असं वायदी आम्ही आणत पण नाही. आपला आपला चालवायचा.
तर बाबा, आता वायदीचा प्रकार लय वाढलाय, तर ही बंद करायसाठी काय केलं पाहिजे हो?
बंद कराय म्हणजे वायदी घेतली नाही पाहिजे आणि वायदी दिली नाही पाहिजे देणारांनी सुद्धा. गोरगरिबाने मोठे बैलवाले गरिबाने काय करायचं? गरीबासनी आहे का काय? गरीबाची वासरू पळायला गरीबाशी काय आहे सांगा. त्याच्यामुळे काही वायदी दिली नाही पाहिजे आणि वायदी घेणाऱ्यांनी बी घेतली नाही पाहिजे.
आता तुम्ही जवान मंडळी पण क्षेत्रात उतरलाय बैलगाडीच्या, तर वायदीचं प्रमाण आता भरपूर वाढले, तर काय केलं पाहिजे वायदी बंद व्हायसाठी?
वायदी बंद केलीच पाहिजे राव. कारण की कसं आता झालंय, गरिबांचा खेळ राहिलेला नाही पहिल्यासारखा. पहिला कसं माणसाच्या शब्दावर बैल देत होती. आता वायदी घ्यायला गेलं का वायदी मागतेच बैल मागायला गेलं की गरिबाने बैलच पळवायची बंद केलं ना. शेतकरी आता नुसतं आणतोय, शेतातलं काम काय असेल ते करतोय, खाया पिया घालतोय आणि विकतोय वासरू. याशिवाय काय राहिलेलंच नाही.
त्यामुळे वायदी बंद झालीच पाहिजे.
वायदी बंद झालीच पाहिजे. पहिला कसं, पहिला आता माणूस दाराला आला की शब्दावर बैल द्यायची ते. आता माणूस दाराला जरी आला तरी म्हणते ते काय असेल ते द्या आणि बैल घेऊन जावा.
असं झालंय आता. पहिला आपला बैल पळत होता हरण्या, त्या टायमिंगला तर दारात माणसं आलीत की आज बैल पळून आला की दुसऱ्या दिवशी म्हणायची नाही आज बैल पाहिजे. मग त्या टायमिंगला असं शब्दावर बैल रात्रीत आज बैल पळून आला 3 फेऱ्या तर दुसऱ्या दिवशी बैल जात होता.
म्हणजे शब्दाला किंमत होती.
शब्दाला किंमत होती पहिला. आता शब्दाला किंमत नाही. आता माणूस किती पण जवळच असते, बैल म्हणले की वायदी द्या, पाहुण्याचा आता बैल मागितला तर पाहुणा म्हणतोय वायदी द्या, असा विषय झाला.
त्यामुळे बंद झाली पाहिजे.
बंद झाली पाहिजे वायदी.
मी सगळ्यांचा विचार घेतोय वायदी विषयी. तुम्ही यंग आहे आता सध्या, तुम्ही तुमची पण बैल आहेत, तुम्ही आता मैदानावर, तर वायदीचा विषय वाढलाय, तर वायदी बंद व्हायसाठी काय केलं पाहिजे हो?
मुळात वायदी देणाऱ्यानं द्यायचीच नाही मुळात वायदी, त्याशिवाय तर काय बंद होऊ शकत नाही. आणि कसं आहे, आपला ह्यो पारंपरिक पहिला जुना खेळ आहे, तो चालला पाहिजे. वायदी असेल तर गरिबाची काय बैल पाहणार नाही ती, परवडणारच नाही त्याला. त्यामुळं देणाऱ्याने देऊ नये आणि घेणाऱ्यांनी पण टाळावं ते की बाबा काय नाही, सर्वसामान्यांची पण म्हणजे बैल पळतील. त्यामुळे
आता तुमचा जर एखादा बैल पळत असेल आणि तुम्हाला पायरा करायचा असेल तर तुम्हाला कधी अशी कोणी मागितली का वायदी?
मागितलं, भरपूर जणांनी मागितलं आणि दिल्या पण भरपूर जणांनी, तुम्हाला माहिती आहे.
मग वायदी दिली नाही पाहिजे.
दिली नाही पाहिजे. काय झालंय माहितीये का, त्या पैशाशिवाय आता एक बाजार झालाय याचा सगळा, ती बिना पैशाचं दिनाच झालंय कोण बैल.
पण तरी बंद झाली पाहिजे.
बंद झालीच पाहिजे. बंद झाली तर मग बरेच दिवस खेळ चालेल, गरिबाचा पण खेळ चालेल. नाही तर आता 2 नंबर वाले सगळ्यांचं तसल्यांचं चाललंय.